तिथे गणपती आहे, तर तिथे देव आपल्याला आरती करायला जायचे. सकाळचे वाजले ते 11. हाती धाडी निरोप, पंढरपुरी आहे पंढर. नमस्कार. काल गावावरून आले आणि आज दुसऱ्या दिवशी बाजूवाल्यांच्या इथे आरती केली. 5 दिवसाचा त्यांच्या इथे पण गणपती असतो. तर आणि तिथून आरती करून मग आम्ही निघालो आहे संध्याकाळी 5च्या आसपास निघालो आहे दादाकडे, म्हणजे माझा दादा आहे पनवेलला राहतो, तर तिकडे आरतीसाठी निघाले. आणि इथे उरण नाक्यावरती बघा पोलिसांचा बंदोबस्त आहे. आणि चला आता आता आपण दादाच्या घरी जाऊया. इकडे काका, काकांचे भाऊ दुर्वा साफ करतात आणि इथे गणपती, इकडे काकी बघा. <laughs> आणि हा आमचा गणपती, गाडगेंचा गणपती बघा. आमचा म्हणजे आमच्या दादाचा गणपती बघा, मस्त सजावट केली. आणि इथे मी मोदक बनवले पटकन, येऊन पटकन दिवशी मोदक बनवले. बाकीची तयारी काकीने सर्व केलेली. आता विसर्जनाची तयारी, आरती वगैरे झाली. आता गणपती बाप्पाला उचलतात आहे. आणि शिवन्या दादाची छोटी मुलगी भरपूर अशी रडत होती का गणपती बाप्पा चालले म्हणून, तर ते पण पुढे बघा तुम्ही. इथे आरती झाल्यानंतर गणपती बाप्पाला निघण्याची तयारी गणपती बाप्पाची. आणि इथे सर्वांनी उचललं गणपती बाप्पाला आणि सर्व घरामध्ये फिरवतात तसं गणपती बाप्पाला फिरवलं. त्यानंतर मग आम्ही खाली गेलो. खाली एकच ट्रक म्हणजे टेम्पो केलेला, त्याच्यामध्ये 5-6 गणपती होते सर्व आजूबाजूवाल्यांचे. त्याच्यामध्ये काकांचा पण गणपती होता. आणि शिवन्या इथे पुढे रडते, ते तुम्हाला पुढे अटॅच करते. आणि पुढे डान्स वगैरे चालला आहे ते तुम्ही बघा पुढे. आणि घरी आल्यानंतर परत आम्ही आरती केली. आणि वहिनींच्या पण गणपती इथेच, वहिनी पण इथेच राहतात, म्हणजे छोट्या वहिनी आहेत त्या, तर त्यांच्या माहेरचा पण गणपती आम्ही बघायला गेलो. त्यांचा पण गणपती मस्त होता. त्यांची पूर्ण ढोल ताशा असं हे पूर्ण नगाडा सर्व हे होतं. त्यांचा गणपती पण आम्ही बघायला गेलेलो. तर गणपती बघून आम्ही पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
शिव रडते का?
पकडो पकडो मी जायला जमणार नाही, पकडो मी.
सावकाश घे, सावकाश घे. गणपती बाप्पा. एक एक पायरी उचल.
पकडल्या मी सर.
गणपती बाप्पा.
ए शिवा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
नको त्याला दुराली नाही त्रास झाला.
रघुनायका मागणे हेची आता. जय जय सदाना शिवचंद्र मौळी, फणींद्र माता भ्रुकुटी धरावी, आनंद सिंधू बहुदुःखार, तुझवीन शंभो मज कोणता हे मजलाय माझे होनी.
धन्यवाद बाप्पाचा.
मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपती बाप्पा.
बाय बाय कर शिवा, शिवा बाय बाय कर.
गणपती बाप्पा चैन पडे ना.
मी एक काढतो, तुम्ही इकडे मारा. हो.
शिव.
गणपती बाप्पा.
सिरियस मध्ये शन्या.
चला.
उतरावा बाबा, उतर बाब्या.
मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा. वाजलेले आहेत 11:30 आणि दादाचा गणपती विसर्जन करून जेवून आम्ही निघालोय घरी. आणि आता जाऊन झोपायचे. उद्या सकाळी रायगड बाजारला जायचे, कारण मार्केट भाजी काहीच नाही आहे घरी, कारण गावाला जायचं म्हणून तर काय घेतलं नव्हतं. आणि आता भाजी सर्व घ्यायची आहे. उद्या रायगड मार्केटला सकाळी उठून जायचं आहे. परत त्यांना ऑफिसला पण जायचं आहे. मुलांना सुट्टी आहे 2 दिवस म्हणून काही नाही, पण त्यांचे प्रोजेक्ट वगैरे बनवायचे आहेत गणपतीच्या सुट्टीमधले दिलेले दोघांना पण, तर ते पण बनवायचे आहेत. तर चला आता भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्हाला जर विसर्जनची जर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा.